सगळीकडेच आज नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी महत्त्वाचं पीठ असणाऱ्या कोल्हापूरच्या श्री अंबाबाई मंदिरातही आजपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालाय. सकाळी देवीची विधिवत पूजा अर्चा करून देवीची आरती करण्यात आली आणि त्यानंतर तोफेच्या सलामीनं मंदिरात घटस्थापना करण्यात आली. नवरात्रीच्या काळामध्ये अंबाबाई मंदिरामध्ये संपूर्ण राज्यासह परराज्यातून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. आजपासून नवरात्री उत्सवाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मंदिर परिसरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि त्याचबरोबर अंबाबाई देवीची वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा देखील बांधली जाते. आदिशक्ती आणि महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठातील प्रमुख पीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाईचा शारदीय नवरात्र उत्सव प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे या कालावधीमध्ये देशभरातून पंचवीस लाखाहून अधिक भाविक अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या कोल्हापूरमधून आपल्या संपर्कात आहेत. प्रताप, कोल्हापुरामधला उत्साह निश्चितच आज वेगळ्या प्रकारे दिसत असणार आहे, कारण आजपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतोय आणि करवीर निवासिनीचा हा उत्सव पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी लाखो भाविक कोल्हापुरामध्ये येत असतात. काय नेमकं सध्याचं चित्र दिसतंय आणि घटस्थापनेला घट घट स्थापन करून आजपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय, काय त्या दृष्टीने आपल्याला माहिती मिळते?
आपण पाहतो की सकाळपासूनच महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये भक्तांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. नवरात्र उत्सव काळामध्ये पंचवीस लाखाहून अधिक भक्त मंदिरात दर्शनाला येत असतात. सकाळी घटस्थापना महालक्ष्मी मंदिरात झालेली आहे आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्याच नव्हे तर राज्यातल्या नव्हे तर देशातल्या कानाकोपऱ्यातून भक्त आवर्जून महालक्ष्मी मंदिरात येऊन आज या नऊ दिवसाच्या काळामध्ये दर्शन घेत असतात. अशाच काही महिला आहेत आपल्यासोबत ज्या गेल्या अनेक वर्षापासून वारंवार महालक्ष्मी मंदिराला येतात, दर्शन घेतात आणि विशेष करून नवरात्र उत्सवामध्ये येणं ते महत्त्वाचं मानतात, कारण ही साडेतीन शक्तिपीठापैकी एक महत्त्वाची देवी आहे. मला सांगा, तुम्ही कुठून आलात आणि हे कितवं वर्ष आहे तुमचं?
मी मुंबईहून आले, दहिसरहून, वीर हनुमान नगरमधनं. आमचा हा पूर्ण ग्रुप आहे, तिथून आलाय. गेली दहा बारा वर्ष मी येते आणि पहिल्या वर्षी म्हणजे जेव्हा आलो होतो त्याला पहिल्या दिवशी आपल्याला द देवीचं खूप छान दर्शन होतं. तसंच पावलांचं दर्शन मुख्य म्हणजे छान व्यवस्थित प्रकारे मिळतं, त्यामुळे आम्ही पहिल्या दिवशी येण्याचं प्रेफर करतो.
मला सांगा, काय भावना आहेत तुमच्या नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही आलेला आहात?
खरं तर आम्ही व- या- यावर्षी पहिल्याच वेळी आम्ही द- दोघी तिघी यांना जॉईन झालेलो आहे, पण फारच छान वाटलं. अ, काही व्यापामुळे आम्हाला दरवर्षी येता येत नाही आहे. एरवी आम्ही येतो, पण नवरात्रीच्या निमित्ताने ये- येता आलं नाही आहे. आणि जे मुख्य हे तोफा तोफेतून अ, जी हे दिलेली सलामी दिली जाते ते आज आम्हाला पाहायला मिळालं. फार आनंद झाला पाहून.
अ, तुम्ही कुठून आलात, काय भावना आहे तुमची?
बॉम्बे से आए हम लोग और भावना है कि हमें सब मनोकामना पूर्ण हो.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, खूप छान वाटतंय आणि पहिल्या दिवशी यासाठी आलो की लाईन कमी, मेन म्हणजे दर्शन छान.
तर अशा प्रकारे भक्तांचा हा मेळा पुढचे नऊ दिवस कोल्हापूरमध्ये असाच राहणार आहे. रात्रंदिवस भक्त देवीच्या दर्शनासाठी इथे रांगा लावतात आणि आज पहिला दिवस आहे. ठिकठिकाणहून महिला तिथे महिला भाविक दर्शनासाठी आलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्याला या संदर्भात माहिती देतात. प्रताप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.